शेवगाव विधानसभा मतदारसंघ हा पूर्वी नेवासा तालुक्याला जोडला होता, परंतु 2009 साली मतदारसंघ पुनर्रचनेत शेवगाव पाथर्डी हा स्वतंत्र मतदारसंघ तयार करण्यात आला. पूर्वी या मतदारसंघात नेवाशाचेच वर्चस्व राहिले होते. मात्र शेवगाव पाथर्डी हा मतदारसंघ झाल्यावर येथे घुले व राजळे या दोनच घराण्यांना आमदारकीची संधी मिळाली. त्यातही मोनिका राजळे यांनी या मतदारसंघात यंदा विजयाची हॅट्रिक केली. कसा आहे शेवगाव मतदारसंघाचा इतिहास? कोण राहिलेत या मतदारसंघाचे आमदार? याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. 1962 साली शेवगाव नेवासा मतदारसंघात काँग्रेस मारुतीराव शंकरराव घुले पाटील उर्फ मालक निवडून आले होते. त्यांच्या विरोधात अपक्ष एकनाथ लक्ष्मण भागवत होते. मारुतीराव घुले यांना 24,851 मते मिळाली होती, तर एकनाथ भागवत यांना 14,027 मते मिळाली होती. 1967 साली शेवगाव नेवासे मतदारसंघात काँग्रेसने पुन्हा मारुतराव घुले पाटील यांना उमेदवारी दिली, तर कम्युनिस्ट पार्टीतर्फे वकीलराव लंघे पाटील यांनी निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली. या निवडणुकीत मारुतराव घुले पाटील यांनी 26,610 मते मिळवत विजय मिळवला. कम्युनिस्ट पक्षाच्या वकीलराव लंघे यांना 21,223 मतांवर समाधान मानावे लागले होते. 1972 साली शेवगाव नेवासा मतदारसंघातून काँग्रेसने उमेदवार बदलला. घुले यांच्याऐवजी काँग्रेसने यशवंतराव गडाख यांना तिकीट दिले. त्यांच्या विरोधात गेल्यावेळी थोडक्यात पराभव झालेले कम्युनिस्ट पक्षाचे वकीलराव लंघे होते. वकीलराव लंघे यांनी गेल्या निवडणुकीत झालेल्या पराभवाचा बदला घेतला. वकीलराव लंघे यांना 31,329 मते मिळवत विजय मिळवला, तर यशवंतराव गडाख यांना पहिल्याच निवडणुकीत 28,097 मते मिळाली. फक्त 3,000 मतांनी ते पराभूत झाले होते. 1978 साली कम्युनिस्ट पक्षातर्फे पुन्हा विद्यमान आमदार वकीलराव लंघे यांनी निवडणूक लढवली. त्यांच्या विरोधात यावेळी काँग्रेसने एकनाथ निंबाळकर यांना तिकीट दिले. मात्र कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाच्या वकीलराव लंघे यांनी 23,872 मते मिळवत विजय मिळवला, तर निंबाळकर यांना 22,877 मते मिळाली. 1980 साली काँग्रेसने पुन्हा नवीन उमेदवार शोधला. यावेळी त्यांनी खरवंडी येथील संभाजीराव शंकरराव फाटके यांना तिकीट दिले, तर विद्यमान आमदार वकीलराव लंघे हे कम्युनिस्ट पक्षातर्फे तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरले. या दोघांमध्ये जोरदार लढत झाली. मात्र काँग्रेसच्या संभाजीराव फाटके यांनी 27,025 मते मिळवत विजय मिळवला. वकीलराव लंघे पाटील यांना 24,298 मते मिळाली. सलग दोन वेळा आमदार राहिलेल्या वकीलराव लंघे यांचा पराभव झाला. 1985 साली काँग्रेसने पुन्हा विद्यमान आमदार संभाजीराव फाटके यांना संधी दिली. त्यांच्या विरोधात यावेळी ICSचे मुरलीधर मुंगसे होते. मात्र काँग्रेसच्या संभाजीराव फाटके यांनी दुसऱ्यांदा बाजी मारत 32,915 मते मिळवली. पराभूत मुरलीधर मुंगसे यांना फक्त 17,665 मतांवर समाधान मानावे लागले होते. 1990च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने पुन्हा उमेदवार बदलला. यावेळी त्यांनी ज्येष्ठ नेते मारुतराव शंकरराव घुले यांना पुन्हा तिकीट दिले. मात्र या निवडणुकीत जायंट किलर ठरले नेवाशातील पानसवाडी येथील तुकाराम गंगाधर गडाख. तुकाराम गडाख यांनी ही निवडणूक अपक्ष लढवली.
त्यात 50,202 मते घेत ते विजयी झाले. मारुतराव घुले यांचा धक्कादायक पराभव झाला. मारुतराव घुले यांना 44,278 मते मिळाली. 1995 मध्ये नेवासा शेवगाव मतदारसंघाचा आमदार फक्त 12 मतांनी ठरला. या निवडणुकीत काँग्रेसने नवखे उमेदवार पांडुरंग अभंग यांना उभे केले होते, तर विरोधात अपक्ष असलेले विद्यमान आमदार तुकाराम गडाख होते. या निवडणुकीत पांडुरंग अभंग यांना 51,297 मते मिळाली, तर पराभूत तुकाराम गडाख यांना 51,285 मते मिळाली होती. 1999 मध्ये शरद पवारांनी काँग्रेस सोडत राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. त्यावेळी सहकारातील दिग्गज समजले जाणारे घुले कुटुंब शरद पवारांसोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल झाले. त्यानंतर घुले कुटुंबाच्या दुसऱ्या पिढीकडे राजकीय सूत्रे गेली. ज्येष्ठ नेते मारुतराव घुले पाटील यांचे चिरंजीव नरेंद्र घुले पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसने तिकीट दिले. त्यांच्या विरोधात माजी आमदार तुकाराम गडाख यांनी भाजपकडून ही निवडणूक लढवली. त्यावेळी नरेंद्र घुले यांनी 59,168 मते घेत आपल्या पहिल्याच निवडणुकीत विजय मिळवला. विरोधातील तुकाराम गडाख यांना 52,747 मते मिळाली होती. 2004 मध्ये राष्ट्रवादीने पुन्हा विद्यमान आमदार नरेंद्र घुले यांना तिकीट दिले, तर भाजपने ज्येष्ठ नेते वकीलराव लंघे यांचे चिरंजीव विठ्ठलराव लंघे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. मात्र नरेंद्र घुले यांनी दुसऱ्यांदा बाजी मारली. त्यांना 69,566 मते मिळाली, तर भाजपकडून विठ्ठलराव लंघे यांना 68,764 मते मिळाली. 2009 साली शेवगाव पाथर्डी हा नवा मतदारसंघ उदयास आला. या मतदारसंघात यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसने चंद्रशेखर मारुतराव घुले यांना उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात भाजपने प्रताप ढाकणे यांना उमेदवारी दिली. या रंगतदार लढतीत चंद्रशेखर घुले यांनी 81,890 मते मिळवत विजय मिळवला, तर प्रताप ढाकणे यांना 61,746 मते मिळवता आली. 2014 साली सहकारातील दिग्गज समजले जाणारे राजळे कुटुंब भाजपमध्ये दाखल झाले. दुसरीकडे विद्यमान आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसने दुसऱ्यांदा संधी दिली. भाजपने मोनिका राजीव राजळे यांना पक्षात घेत तिकीट दिले. ही निवडणूक रंगतदार झाली. त्यात मोनिका राजीव राजळे यांना 1,34,885 मते मिळाली व त्या विजयी झाल्या. पराभूत चंद्रशेखर घुले यांना 81,500 मते मिळाली. 2019 साली भाजपने पुन्हा विद्यमान आमदार मोनिका राजळे यांना तिकीट दिले. दुसरीकडे राष्ट्रवादीनेही आश्चर्यकारक घुले बंधूंना थांबवत प्रताप ढाकणे यांना तिकीट दिले. या निवडणुकीत मोनिका राजळे यांनी दुसऱ्यांदा आमदारकी मिळवली. त्यांना 1,12,509 मते मिळाली, तर पराभूत प्रताप ढाकणे यांना 98,215 मते मिळाली. 2024 साली मोनिका राजळे यांच्या तिकिटावरून चांगलाच गदारोळ झाला. भाजपच्या एका गटाने त्यांना जोरदार विरोध केला. मात्र भाजपने तिसऱ्यांदा त्यांच्यावर विश्वास ठेवत त्यांना उमेदवारी दिली. विरोधात शरद पवार गटाने प्रताप ढाकणे यांना उभे केले. मात्र या निवडणुकीत मोनिका राजळे यांनी हॅट्रिक केली.
मोनिका राजळे यांनी 99,775 मते घेत विजय मिळवला, तर विरोधी शरद पवार गटाच्या प्रताप ढाकणे यांना 80,732 मते मिळाली. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन राजकीय विषय पाहायला आवडत असतील तर आजच आमच्या Ahilyanagarlive24 या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.